नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अग आपण गुज बोलो, तुम्ही बाहू मी बहीण, तुम्ही बाहू मी बहीण, मालन माझी वगही वहीन, मालन माझी न गही वहीन. तुम्ही व बाहू मी बहीण, समईच्या वाती सारी, समईच्या वाती सारी, मालन माझी न गही वहीन, मालन माझी न गही वहीन. आव अंथरीच गुज अन मी सांगूनी सांगितलं, अन मी सांगूनी सांगितलं, वारे वनीन उपवनील, वारे वनिया उपवनील. अन म्याव सांगूनी सांगिवतल, नव्हती माझी ती माये बहीण, नव्हती माझी व माये बहीण, वारे वनीन उपवनील, वारे वनिया उपवनील. आव अंथरीच गुज अन मी सांगिवतल चट, अन मी सांगिवतील चट, नार हृदयाची हालव कट, नारव हृदयाची हालव कट. अन म्याव सांगितल चट, तीन व केलाया बोबाट, तीन केलाया बोबाट, नारव हृदयाची आलवकट, नारव हृदयाची आलवकट. हातात व विटी व दांडू बॉल व गगनी लावितो, बॉल गगनी लावितो, मला व खेळून दावी ववितो, मला खेळून दावी वईतो. बाल व गंगनी लावीतो, एवढा प्राणशू माझा बाळ, एवढा प्राणशुव माझा बाळ, मला व खेळून दावी वईतो, मला व खेळून दावी वईतो. अनवळ व आपी तर गलू गलीला बात येण्या, गलू गलीला बात येण्या, शेरी मंताचा पुत वयन्या, शेरी मंताचा पुत वयन्या, गलू गलीला बात वयन्या, एवढा विजय माझा बाळ, एवढा विजय माझा बाळ, शेरी मंताचा पुत वयन्या, शेरी मंताचा पुत वयन्या. धन्यवाद.